सर्वांना माझा प्रेमाचा नमस्कार. थेट फ्रॉम स्कॉटलंडच्या आजच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. कसे आहात सगळे? अम, आजही मी पुन्हा एकदा बाहेर निघाले. कुठे जातोय आपण बघूया तर, चला मग माझ्यासोबत.
हुरहुर असते तीच उरी, दिवस बरा की रात्र बरी, कुठला रस्ता सांग खरा, वळणाचा की सरळ बरा, जगणे मरणे काय बरे, सुख खरे की दुःख खरे. मंडळी, कवी सौमित्राच्या ह्या ओळी फारच बोलक्या आहेत. अनेक वेळा आपल्या आयुष्यामध्ये आपण संभ्रमात असतो की कुठला रस्ता आपल्यासाठी योग्य आहे, परंतु मित्र हो, त्या त्या वेळेच्या गरजेनुसार जी वाट आपण स्वीकारतो ती नक्कीच आपल्यासाठी योग्य असते आणि ती जी कुठली खडतर जरी वाट असली तरी देखील ती सुंदर करून टाकणं हे मात्र आपल्याच हातात असतं. तर ह्याच आशावादाच्या जोडीने आपण आपली आजची सफर देखील सुखद करून टाकूया. तर मंडळी, मागच्या वेळेस आपण बँकरी या हिरवळीने समृद्ध असलेल्या गावाला भेट दिली होती. तिथे जाण्याचा रस्ता अरुंद, वळणावळणाचा, परंतु अत्यंत निसर्गरम्य होता. आज आपण मात्र इथल्या हायवेने म्हणजे मोठ्या रोडने पुढे जाणार आहोत. तर आज आपण जातोय मात्र कुठे? तर आपण जातोय gourdon या फिशिंग व्हिलेजला. नैसर्गिक बंदर असणारं हे कोस्टल व्हिलेज ॲबर्डीनपासून सुमारे पंचेचाळीस किलोमीटर अंतर इतकं दूर आहे आणि इथे जाण्याचा रस्ता सुरुवातीला हायवे आणि नंतर कोस्टल रूट म्हणजे समुद्र किनाऱ्याच्या बाजूबाजूने जाणारा रस्ता आहे. तर मंडळी, हा कोस्टल रूट हा ईस्ट कोस्ट कोस्टल रूट आहे किंवा ह्याला अँगस कोस्टल रूट असं देखील म्हणतात. सुमारे एकशे नऊ किलोमीटर लांबीचा हा रूट आहे. ॲबर्डीन ते दंडी ह्या शहरापर्यंतचा हा रूट आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि हे अंतर पार करताना मध्ये मध्ये सुंदर गावं, निळं आकाश, हिरवाई आणि चमचमता समुद्र आपल्याला दिसतो. आज आपण ह्याच मार्गाने निघालो आहोत आणि ह्याच रस्त्यावर येणाऱ्या gourdon या गावाला आपण जाणार आहोत.
तर मंडळी, आता आपण येऊन दाखल झालो आहोत gourdon ह्या टाउनमध्ये. नैसर्गिक बंदर असलेलं हे टाउन अतिशय सुंदर दिसतंय. त्याचप्रमाणे समुद्राच्या कडेला असणारा हा डोंगर आपल्याला दिसतो आहे आणि समुद्रकाठावरती ह्या सर्व कोळी लोकांची घरं आहेत. नाखवा माझा दर्याचा राजा, आपल्याकडे जशी आपली कोळी बांधव आणि त्यांचं समुद्राशी असणारं नातं, त्यांचं संगीत, शिंपल्यांचे दागिने व एकूणच अतिशय छोट्या छोट्या गोष्टींमध्ये असणारी त्यांची सौंदर्यदृष्टी ही इथे देखील बघायला मिळते. मला वाटतं हे दोन्ही संस्कृतींमधलं सौंदर्याचा वारसा जपणारं साम्य नक्कीच आहे.
तर आता ह्या बंदराला म्हणजेच हार्बरला नैसर्गिक बंदर असं का म्हणतात? तर ओरिजिनली हे बंदर दोन खडकांमध्ये असलेल्या अंतरामुळे निर्माण झालं, म्हणूनच ते नैसर्गिक बंदर आहे. नंतर मात्र कालांतराने म्हणजे अठराशे एकोणावीसमध्ये थॉमस टेलफर्ड यांनी ते बांधलं आणि ज्याला आत्ताचं ओल्ड हार्बर असं म्हणतात. आणि मग नंतर त्याचं एक्सपान्शन होऊन अठराशे एकोणसाठमध्ये इथे अजून एक नवीन बंदर देखील बांधलं गेलं. तर मंडळी, पर्यटकांच्या दृष्टीने इथली अजून एक आकर्षणाची गोष्ट म्हणजे इथे असणारी मॅगी लॉ मॅरीटाईम हे म्युझियम. तर खरं तर मॅगी लॉ ही एक लाईफ बोट होती की जी अठराशे नव्वदपासून चाळीस वर्ष कार्यरत होती. ह्या लाईफ बोटवर साधारण सहा ते सात fishermen होते आणि साधारणपणे तिथे येणाऱ्या व्हेसल्स किंवा तिथे येणारे जे काही ज्यांचे समुद्रामध्ये त्यांचे प्राण वाचवायची गरज आहे अशा लोकांचं प्राण वाचवण्याचं काम ही लाईफ बोट करायची. तर या लाईफ बोटने सुमारे छत्तीस प्राण त्यावेळी वाचवले होते. तर ह्याच संदर्भातलं म्युझियम इथे आहे. अर्थात आता सध्याच्या परिस्थितीमुळे, कोविडमुळे सध्या मात्र हे सगळं बंद आहे. फिशिंग हा इथला मेन व्यवसाय आणि इथलं seafood देखील खूप प्रसिद्ध आहे. तर हे मेमोरियल आपण आता इथे बघतोय, तर बॅरोमीटरचं महत्त्व सांगण्याचं काम जेम्स फार्कर यांनी केलं आणि त्यांचंच हे स्मारक.
तर मित्रमंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची ही सफर? तर आपण आलो होतो ह्या हार्बर असलेल्या गावामध्ये आणि मला पूर्ण खात्री की तुम्हाला आज जे काही दाखवलं ते आवडलं असेल. तुमच्या प्रतिक्रिया या नक्की कळवा आणि आज मात्र आता आपण इथेच थांबूया. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींसोबत शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन विषय घेऊन मी दर गुरुवारी येणार आहे. तर आता भेटूया मात्र पुढच्या गुरुवारी एका नवीन विषयासह, एका नवीन उमेदीसह. तोपर्यंत छान रहा, हसत रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची आणि इतरांची काळजी घेत रहा. धन्यवाद.